राज्याच्या मुख्य सचिवपदी पहिल्यांदाच महिला सुजाता सौनिक यांनी स्वीकारला पदभार. लोणावळ्यातल्या भुशी डॅममध्ये एकाच कुटुंबातील पाच जण बुडाले, तिघांचे मृतदेह सापडले, दोघांचा शोध सुरू. विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर राज्य सरकारला लाडकी बहीण भाऊ सगळं आठवेल, सुप्रिया सुळेंची टीका. तर योजनेवर टीका करणं सुळेंना शोभत नाही, दानवेंचं प्रत्युत्तर. लोकसभा निवडणुकीनं सर्वांना जमिनीवर आणलं, राज ठाकरेंचं वक्तव्य. आमचे पाय जमिनीवरच, शरद पवारांचं प्रत्युत्तर. फोटोग्राफीमध्ये आवड असणारी व्यक्ती मुख्यमंत्री झाली की खूप प्रॉब्लेम होतो, देवेंद्र फडणवीसांची उद्धव ठाकरेंवर नाव न घेता टीका. संभाजी भिडेंना पुणे पोलिसांची नोटीस. ज्ञानोबा तुकोबांच्या पालखीत कायदा सुव्यवस्था बिघडणार नाही याची काळजी घ्या, तेढ निर्माण करणारी भाषणं टाळण्याच्याही सूचना. रवींद्र जडेजाची टी ट्वेंटी इंटरनॅशनलमधून निवृत्तीची घोषणा. विराट कोहली, रोहित शर्मा नंतर जडेजा ही टी ट्वेंटीमधून निवृत्त. ताम्हिणी अभयारण्यात पर्यटनाला तीस सप्टेंबरपर्यंत बंदी, पर्यटकांच्या सुरक्षेसाठी वनविभागाचा निर्णय. लातूरमध्ये अण्णाभाऊ साठे जयंती समितीच्या बैठकीत दोन गटात तुफान हाणामारी, पाच ते सहा जण गंभीर जखमी. गुजरातमध्ये पावसाचा हाहाकार, मुसळधार पावसामुळे रस्त्यांना नद्यांचं स्वरूप, अनेक ठिकाणी वाहनं पाण्याखाली.